सर्वांना सस्ने जय जिजाऊ जय हरी. मी ज्योतिताई राजे जाधव, राहणार सिंदखेड राजा. मा काल आपण बघितलं की दसऱ्यानिमित्त विविध ठिकाणी विविध मेळावे, दसरा मेळावे पार पडले. मग त्यामध्ये राजकीय असतील, काही सामाजिक असतील. मेळावा म्हणल्यानंतर आपण पाहतो की मोठ्या संख्येने एकत्र येऊन पार पाडलेली सभा म्हणजे मेळावा. पण हे जे मेळावे आहेत त्याचा उद्देश काय असावा, त्याला त्याचं ध्येय काय असावं, ते कशासाठी केले गेलेले आहेत, ह्या सगळे उद्देश आज बाजूला गेलेले आहेत. कारण आपण पाहतो त्या मेळाव्यांमधून जे वक्तव्य केले गेलेले आहेत त्यातून महाराष्ट्रातील सामाजिक ऐक्य जे आहे ते अतिशय म्हणजे त्याच्यावर दूरगामी परिणाम होणार आहेत. सामाजिक वातावरण जे आहे ते ढवळून निघालेलं आहे. मागील काही तासांपासून आपण सोशल मीडियाचा जर विचार केला तर प्रचंड या ठिकाणी जातीयते जातीवादावर जातीयतेवर बोललं जात आहे आणि हे महाराष्ट्राच्या सामाजिक ऐक्याला घातक आहे. आपण पाहतो की हे जे मेळावे आहेत मग दोघी दोन्ही म्हणजे ठाकरेंचा असेल किंवा शिंदेंचा असेल, हे तर राजकीय मेळावे होते, पण अशा मेळाव्यामध्ये दसऱ्याबद्दल काहीही शब्द नाही. त्यानंतर प्रचंड अशी पूर अवस्था आपल्याकडे झालेली आहे, शेतकऱ्यांवर जीव देण्याची बारी आलेली आहे, हातातलं पीक निसटून गेलेलं आहे, अक्षरशः शेतातली माती सुद्धा खरडून गेलेली आहे. या विषयावर कुणीच बोललं नाही. त्या बदल्यात त्या ठिकाणी आपण पाहतो की रामदास कदम जे आहेत त्यांनी सांगितलं की बाळासाहेब ठाकरे यांचं निधन दोन दिवस आधी पूर्वीच झालेलं होतं, तरी सुद्धा त्यांच्या हाताचे ठसे घेतले वगैरे वगैरे. त्याचा आणि दसरा मेळाव्याचा काय संबंध आहे? दसरा मेळाव्यात आपण कोणत्या पद्धतीने बोलायला पाहिजे होतो, कोणत्या पद्धतीने वक्तव्य करायला पाहिजे होते, किंवा एकमेकांना फक्त टार्गेट करण्यासाठीच दसरा मेळावे आहेत का? मग मग जसं उद्धव ठाकरे यांनी सुद्धा आपले पंतप्रधान मोदी यांच्यावरही टीका केली, मग आम्ही तुमच्यावर टीका करणार, तुम्ही आमच्यावर टीका करणार, यासाठीच हे दसरा मेळावे उरलेले आहेत का? त्यानंतर आपण पाहतो की गोपीनाथ गडावर सुद्धा मुंडे बंधू भगिनींचा एक मेळावा पार पडला. त्यामधून सुद्धा ठीक आहे, स्वतःच्या जातीचा अभिमान प्रत्येकाला असतो आणि तो असावाच, पण इतरांवर टीका करण्याचा अधिकार तुम्हाला कुणी दिला? मग या ठिकाणी आपण बघतो की हैदराबाद गॅजेटियर जे आहे ते निजामाने लागू केलेलं आहे आणि मग तुम्ही सगळ्या निजामांच्या अवलादी आहात का वगैरे वगैरे हे काही बोलल्या गेलं. म्हणून मग याला प प्रतिउत्तर म्हणून तुम्हाला जे दिलं गेलेलं आरक्षण आहे म्हणजे वंजारी समाजाला ते इंग्रजांच्या काळात दिलं गेलेलं आहे. मग इंग्रजांचा ते दिलं गेलेलं आहे म्हणजे इंग्रजा तुमच्या घरात राहून गेले का वगैरे वगैरे असेही आरोप झाले. मग ह्या सगळ्या ज्या गोष्टी आहेत यातून सामाजिक तेढ मात्र आता निर्माण होऊ शकतं. आपण बघितलं तर सोशल मीडियावर प्रचंड ह्या गोष्टी पुन्हा पुन्हा शेअर करतायत लोक आणि पुन्हा पुन्हा ह्या गोष्टींची जाणीव करून देतात की तुम्ही आम्हाला असे बोललेत मग आम्ही तुम्हाला असं बोलणार आहोत, तुम्ही आम्हाला असे म्हणले मग आम्ही त्याचं प्रतिउत्तर असं देणार आहोत. तर हे जे दसरा मेळावे आहेत या सगळ्या मेळाव्यामध्ये अजून एक नवीन दसरा मेळावा सुरू झाला, तो म्हणजे पोहरादेवी या ठिकाणचा बंजारा समाजाने सुरू केलेला दसरा मेळावा. मग हे मेळावे जे आहेत यातून ठीक आहे, तुमच्या स्वतःच्या जातीसाठी तुम्ही एकत्र येताय तर तुम्ही स्वतःच्या जातीची प्रगती कशात आहे यावर चर्चा केली पाहिजे. आपल्यातल्या कोणत्या गोष्टी आपण सोडून दिल्या पाहिजे ज्याने आपली प्रगती होईल, कोणत्या गोष्टी स्वीकारल्या पाहिजे ज्यातून आपल्याला पुढे जाता येईल, ह्या सगळ्या गोष्टी व्हायला पाहिजे. की तुम्ही समाज म्हणून एकत्र आले तर त्यावेळेस केवळ आणि केवळ स्वतःच्या समाजाचा विचार असावा आणि आपल्या समाजाची प्रगती कशातून होईल याचाच विचार असावा. पण ह्या सगळ्या मेळाव्यांमधून एकच दिसलं ते म्हणजे इतर जातींचा द्वेष, आणि हे होता कामा नये, पण हे झालेलं आहे. आणि जर ही संख्या अशाच पद्धतीने वाढत राहील तर आपण पाहतो की आता हे पाच सहा मेळावे आहेत, पुढच्या वर्षी अजून वेगवेगळ्या जाती वेगवेगळे समाज यातून पुढे येतील आणि वेगवेगळा स्वतःचा दसरा मेळावा करतील. तर ज्या दसरा मेळा मेळाव्यांमध्ये अशा पद्धतीने आजची जी महाराष्ट्राची परिस्थिती आहे, भयावह परिस्थिती आहे, आपण विनाशाच्या टोकावर उभे आहोत. ज्यांना जाणीव आहे त्यांना ही गोष्ट माहिती आहे, आपण अगदी विनाशाच्या टोकावर उभे आहोत. असं असताना सुद्धा जर तुम्हाला ह्याची जाणीवच नाही, तुम्ही निदान तुमच्या समाजाला त्याची जाणीव करून द्या. इतरांना दोष देण्यापेक्षा, इतरांवर टीका करण्यापेक्षा ह्या गोष्टी व्हायला पाहिजे होत्या, पण त्या झालेल्या नाहीत. हे सगळे दसरा मेळावे जे आहेत ते केवळ आणि केवळ एका पक्षाने दुसऱ्या पक्षावर टीका केलेली आहे, एका समाजाने दुसऱ्या समाजावर टीका केलेली आहे. स्वतःच्या मागण्या तुम्ही ठीक आहे, कायदेशीररित्या संविधानिकरित्या तुम्ही त्या मागितल्या पाहिजे, तसं वागलं पाहिजे, पण अशा पद्धतीने हे जर दसरा मेळावे साजरे केले जात असतील आणि याच्यातून केवळ दुसऱ्या समाजाला जातीला टार्गेट केला केलं जात असेल तर हे मेळावे न झालेलेच बरे असं मी तरी म्हणेन. कारण अशा पद्धतीने जसं मी तुम्हाला सांगितलं की बंजारा समाजाचा आतापर्यंत होत नव्हता, पण त्यांनी यावर्षी दसरा मेळावा साजरा केला. हे बघून आता येणाऱ्या काळामध्ये विविध समाज आणि विविध जाती स्वतःचा मेळावा सुरू करतील. पण हे मेळावे सुरू करत असताना महाराष्ट्रातील सामाजिक ऐक्य जे आहे ते कायम राहावं यासाठी प्रयत्न व्हावेत, एवढी मात्र या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला कळकळीची विनंती करते. आणि जे काही बोललं गेलेलं आहे मग ते कुणाकडूनही असो, मग ते नारायणगडावरूनही असो किंवा गोपीनाथ गडावरूनही असो, ठाकरे गटाकडूनही असो, शिंदे गटाकडूनही असो किंवा पोहरादेवीवरूनही असो, कुठल्याही दसरा मेळाव्यातून असो, पण या ठिकाणचं पुन्हा पुन्हा शेअर करू नका प्लीज. कारण याचा याला काय होतंय मग की कुठेतरी हवा दिल्यासारखं होतंय. त्यामुळे हे सगळे प्रकार या ठिकाणी थांबावेत अशीच एक विनंती या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला करते. तर या ठिकाणी थांबूयात. धन्यवाद. रामकृष्ण हरी.